नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की हे बघा, काही काही ब्लाउजांना अशी डिझाईन येते पाठीमागच्या साईडला. तर ही जी डिझाईन आहे ही आपल्याला जर घ्यायची नसेल, ही डिझाईन जर आपण घेतली तर मागचा गळा खूप लहान होतो आणि ज्यांना लहान गळा कोणी कोणी सांगतं की हा जो वरचा गोल आहे हा घेऊ नका. तर आपण हा गोल जर असाच्या असा कट करून शिवला तर हे बघा, हे मधोमध ज्या दोन लाईनी येतात ना, खालचा गळा तर कट होतो पण त्या लाईनी आहेत त्या व्यवस्थित मधोमध दिसत नाहीत किंवा त्या येत म्हणजे छान दिसत नाहीत. तर मग त्या अरेंज कशा करायच्या ते मी सांगणार आहे, जेणेकरून आपले ते तो जो गळा आहे तो पूर्णच निघून जाईल. आणि जर आपण डायरेक्ट कट करून जर शिवायचे म्हणले तर मागच्या साईडला हा घोळ असा येतो. त्यामुळे हे बघा, मी शोल्डर जे आहे ते तंतोतंत अस्तरच्या साईडचे कट न करता त्यापेक्षा दोन इंच एक्स्ट्राच कट केलेले आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला बरोबर मध्य काढायचा आहे आणि मध्ये जे आहे ते क्रॉसमध्ये आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. या डिझाईनचा जेवढा तुम्ही बरोबर मधो मध्य काढता तेवढा व्यवस्थित आहे. बघा, आता याच्यावर आपल्याला अस्तरचा जो बरोबर मधली जी डिझाईन आहे त्याचा मध्य काढायचा आहे. अशा बघा, मधली जी आपली जी लेसची डिझाईन होती गळ्याची ती बरोबर मधल्या आतमधल्या साईडला सरकलेली आहे. आणि आपण शोल्डर जे आहे ते एक्स्ट्राचे कट केले होते त्यामुळे शोल्डरला आपला हा भाग कमी पडणार नाही आहे. अशी टिप जर मारून तुम्ही बॅक नेकला म्हणजे पाठीमागच्या गळ्याला जर तुम्ही अशी टिप मारून जर सेट तर पाठीमागच्या साईडला कोणत्याही प्रकारचा घोळ येत नाही किंवा ही जी डिझाईन आहे ती कुठेच मधोमध येत नाही. ती डिझाईन पूर्ण आपण कट करून घेऊ शकतो. बघ अशा पद्धतीने. पण लक्षात ठेवा, शिवायच्या आधी मी ते कट केलेले नाही. आपण जेव्हा हा जो गळा आहे हा व्यवस्थित शिवून घेऊ तेव्हाच कट करून घ्यायचा आहे. आणि जो मधल्या भागाची ती लेस आहे ना आपली, म्हणजे तो गळ्याची जी डिझाईन आहे ती आपण लटकनांसाठी देखील पाठीमागच्या वापरू शकतो. खूप छान लटकन दिसतात त्याचे. पूर्ण ती डिझाईन मधोमध आलेली आहे. आता आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. या टिप्स जर वापरून तुम्ही असा अशी डिझाईन असलेला बा ब्लाऊज जर शिवला तर खूपच छान येतो. खाचा मारून घ्यायच्या आहेत. मी कधीही सांगते, गळा आपण ज्या वेळेस शिवतो त्यावेळेस ब्लाऊजला या खाचा मारायच्याच आहेत. दाबटीप मारून घेऊ. मी तुम्हाला आता पूर्ण ब्लाऊज शिवलेला दाखवते. दाबटीप मारून घ्यायची आहे आणि पूर्ण भाग आपण जसा शिवतो त्याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. पाठीमागचे टक्स मारायचे आहेत, पाठीमागच्या साईडला पट्टी लावायची आहे. डायरेक्ट मी आता तुम्हाला थोडा व्हिडिओ पळवते, कारण की हे जे कॉमन आहे हे सगळ्यांना येतंच. ब्लाऊज शिवत आहेत त्याच्यामुळे, ब्लाऊज शिवत असल्यामुळे हे सगळ्यांना येणारच आहे.
व्हिडिओ हा छोटासाच आहे, पण तुम्हाला जर मी दिलेली आजची माहिती किंवा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा होमपेजला जाऊन नक्कीच माझे दुसरे व्हिडिओही तुम्ही बघू शकताय. त्या ठिकाणी मी फुगाबाही कशी शिवायची किंवा नवीन ट्रेंडिंग बाही कशी शिवायची असे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तेही जाऊन तुम्ही बघू शकताय. प्रिन्सेस कटचे वेगवेगळे मापे आहेत जे मी तिथे अपलोड केलेले आहेत. एकदा नक्कीच भेट द्या आणि बघा. जर चॅनल जर आवडला तुम्हाला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्हिडिओ नक्की कोणत्या विषयावर बनवू किंवा तुम्हाला ब्लाऊज संदर्भात काही अडचणी असतील तर त्याही सांगा. अशा पद्धतीने आपला पूर्ण मागचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही. मी तुम्हाला ब्लाऊजचा हा मी पूर्ण शिवलेला दाखवते भाग की तुम्हाला कुठे घोळ दिसतो आहे का. किती छान फिनिशिंग सकट आपला जो आहे हा ब्लाऊज तयार झाला.